झटका मटण दुकानांना आता Malhar certificate देण्याची घोषणा मंत्री Nitesh Rane यांनी केली आहे. राणे यांच्या याच घोषणेनंतर Malhar नावावरून आक्षेप नोंदवला जातोय. जेजुरी येथील श्री मार्तंडदेव संस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी Malhar नावावरती आक्षेप घेतलाय. Malhar म्हणजे Khandoba आणि Khandoba हे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. विशेष करून ही देवता शाकाहारी आहे, त्यामुळे Malhar नाव बदलण्याची मागणी खेडेकरांनी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. नामदार नितेशजी राणे यांनी Malhar सर्टिफिकेशन हे मटण दुकानदारांना देण्यासंदर्भात योजना जाहीर केलेली आहे. Malhar म्हणजे Khandoba अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. या नावातच एक मोठी शक्ती आहे. Malhar नाव हे महाराष्ट्राची ऊर्जा आहे. Malhar नाव हे महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवताचं आहे. कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही. इतकंच नव्हे तर Khandoba ही देवताच मुळात शाकाहारी आहे. Khandoba या देवतेचं, Malhar या देवतेचं मुख्य प्राण्यांवर जसे कुत्रा, बैल, घोडा, हत्ती यांच्यावर नितांत असं प्रेम आहे. म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो. म्हणून माझी विनंती राहील नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण Malhar सर्टिफिकेशन हे मटण दुकानांना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं.
तर मार्तंड या नावाला डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांचाच विरोध आहे का, तर असं अजिबात नाही. देवसंस्थांचे खांदेकरी, मानकरी किंवा ग्रामस्थ यांनीही या नावाला विरोध दर्शवलेला आहे.
मी जेजुरी Khandoba पालखी सोहळा खांदेकरी मानकरी यांच्यातर्फे बोलत आहे. जेजुरीचा अनंत युगाचा देवारा असं ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की ज्यावेळेस मणी आणि मल्ल्याचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि त्यांचं हे केलं, खंडन केलं, म्हणून त्याचं Khandoba जय Malhar हे नाव पडलेलं आहे. तर महादेव हे पूर्ण शाकाहारी आहे आणि ह्या योजनेला त्यांनी Malhar हा शब्द वापरू नये, त्यांनी कोणताही वापरावे. आपल्या हिंदू देवतांचे देवांचे कोणताही नावं देऊ नये योजनेला असल्या, असे मी ग्रामस्थातर्फे सांगतो.
मी खांदेकरी मानकरी गावकरी ट्रस्ट अध्यक्ष जालिंदर खुमणे. प्रथमतः Malhar हे नाव शंकराचा अवतार आहे Malhar, त्यामुळे या नावाचा या योजनेत कुठेही उल्लेख येऊ नये असा समस्त ग्रामस्थ व खांदेकरी मानकरी यांचा या नावासाठी विरोध आहे. योजनेसाठी कुठलाही यात विरोध नाही आहे, विरोध फक्त ह्या नावासाठी आहे. देवाधिकांची धार्मिक जी नावं आहेत ती यात घेण्यात येऊ नये अशी आमची यांना विनंती आहे.
खेडेकरांच्या याच मागणीनंतर जेजुरीत विश्वस्त मंडळाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीत Malhar नावाचं समर्थन करण्यात आलंय.
प्रथमतः सप्रेम जय Malhar.
खरं तर Malhar म्हणजे श्री खंडेराया. खंडेराया हे अखंड हिंदू समाजाचे, संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. आणि आपण बघितलं की कुठल्याही हिंदू समाजामध्ये आपल्याला समजा एखादं शुभ कार्य करायचं असेल तर ते आपण आपल्या कुलदेवतेच्या नावाने, कुलदेवतेच्या स्मरणाने सुरू करत असतो. त्यामुळे राज्य सरकारच्या वतीने जी काही योजना Malhar certificate योजना सुरू करण्यात येत आहे त्याबद्दल श्री मार्तंड देव संस्थानच्या आमच्या सर्व विश्वस्त मंडळामध्ये एक साधक बाधक चर्चा झाली व बहुमताने आमचा असा निर्णय झालेला आहे की आमच्या वतीने ह्या नावाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. या उलट या योजनेला हे नाव देण्यात येते हे आमच्यासाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि आमचं या गोष्टीला कायम समर्थन राहील.